पत्नीच्या या कामांमुळे पती होत लवकर श्रीमंत. श्री स्वामी समर्थ. कुटुंबातील महिलेने जर ही काही आध्यात्मिक कामं केलीत, उपाय केले तर यामुळे तिचा पती हा खूप लवकर श्रीमंत होतो. पत्नीच्या भक्तिभावाने, संयमित दिनचर्येने व श्रद्धेने केलेल्या आध्यात्मिक कार्यामुळे केवळ तिच्या नवऱ्याचंच नव्हे तर संपूर्ण घराचंही कल्याण होतं, असे ज्योतिषशास्त्रातही सांगितलेले आहे. ज्यामध्ये काही खास उपाय व आध्यात्मिक कृती आहेत ज्या पत्नीने केल्यास नवऱ्याचं भाग्य उजळते आणि घरामध्ये लक्ष्मी देखील वास करते. पत्नीच्या या आध्यात्मिक कामांमुळे पती श्रीमंत होतो. जाणून घेऊयात ते खालीलप्रमाणे. नंबर 1, दररोज नियमाने पूजापाठ करणे. रोज सकाळी स्नान करून देवी देवतांची पूजा करावी. विशेषतः लक्ष्मी, गणपती आणि कुलदेवतांची उपासना करावी. ओंकार, गायत्री मंत्र, श्रीसूक्त यांचा जप करावा. नवसाचे व्रत किंवा एकादशी, संकष्टी, शुक्रवारच्या उपवासांचे पालन केल्याने पतीला यश, संपत्ती व कीर्ती प्राप्त होते. नंबर 2, तुळशीचे पूजन, तुलसी पूजा. सकाळी काहीही न खाता तुळशीला पाणी अर्पण करावे. तुळशीपुढे दिवा लावून ओम तुलसे नमः या मंत्राचाही जप करावा. संध्याकाळी तुळशीपुढे देशी तुपाचा दिवा लावल्यास घरामध्ये धनलक्ष्मी व वास्तुशांती टिकते. नंबर 3, सूर्यास म्हणजे सूर्यदेवास अर्घ्य देणे. कुंकुवाचे मिश्रण असलेले पाणी हे तांब्यात भरून दररोज सूर्योदयाला सूर्यदेवाला अर्पण करावे. ओम सूर्याय नमः किंवा आदित्य हृदय स्तोत्र यांचे पठण करावे किंवा श्रवण तरी करावे. हे पतीच्या आरोग्य, यश आणि भाग्यासाठी खूप लाभदायक मानले जाते. नंबर 4, संध्याकाळी घरामध्ये दिवा लावणे म्हणजेच दीपदान. दररोज न चुकता संध्याकाळी घरातील मंदिरामध्ये दरवाजापाशी आणि तुळशीपुढे गाईच्या तुपाचा दीप हा नक्की प्रज्वलित करावा. दिव्यामध्ये पिवळी मोहरी म्हणजेच सरसो ही देखील टाकावी. यामुळे नकारात्मक ऊर्जा ही दूर होते. घरात सुख आणि शांती राहते, आर्थिक समृद्धी राहते. नंबर 5, सौम्य आणि आनंदी वागणे. पतीच्या यशासाठी पत्नीने सौम्य बोलणे, आनंदी चेहरा आणि प्रसन्न वागणूक अत्यंत महत्त्वाची असते. चेहऱ्यावर हास्य व सात्विकतेमुळे वातावरणात सकारात्मकता निर्माण होते. या सर्व कारणांमुळे नवऱ्याचे देखील मनोबल वाढते. नंबर 6, ऋण टाळण्यासाठी घरातील स्वच्छता आणि नियम.
घरातील भिंतींवर मुलांनी रेघोट्या, कोळशाचे डाग किंवा अशुद्ध लेखन करू नये. घरातील भिंतींवर इतरत्र कुठेही लिखाण काम केलेले असू नये. यामुळे ऋण वाढते असे शास्त्रात मानले गेलेले आहे. स्वच्छ, सात्विक व सुसंस्कृत अशाच घरामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. नंबर 7, शुभ प्रतीकांचा वापर. वड किंवा वडाच्या म्हणजेच बरगदाच्या पानावर हळदीने स्वस्तिक काढून दर गुरुवारी हे घरात ठेवावे. जवळजवळ 10 दिवस हा उपाय तुम्ही केला तर यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा टिकून राहील आणि घराची आर्थिक स्थिती देखील सुधारेल. विशेष उपाय, यालाच आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी बोनस टिप्स असे देखील म्हणू शकतो. शुक्रवारच्या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा करून खिरेचा नैवेद्य दाखवावा. संकष्ट चतुर्थी, वटसावित्री, हरतालिका तीज, करवा चौथ यांसारख्या व्रतांचे श्रद्धेने पालन केले तर अशा महिलेच्या पतीचे आयुष्य, आरोग्य आणि धन यामध्ये वृद्धी होत राहते. शक्य असल्यास पती परमेश्वरासाठी सावित्री व्रत करणे हे अत्यंत पुण्यप्रद, पुण्यमय मानले जाते. एकंदरीत या सर्व उपायांचे काय महत्त्व आहे? पत्नीने केलेल्या या साध्या पण भक्तिपूर्ण या उपाययोजनांमुळे काय होऊ शकते? नंबर 1, पतीला यश, धनसंपत्ती आणि उत्तम आरोग्य हे प्राप्त होते. नंबर 2, घरामध्ये माता लक्ष्मीचा वास होतो आणि माता लक्ष्मी ही स्थिरही होते. नंबर 3, वाद, संकट, ऋण यांचा देखील नाश होतो. नंबर 4, घरामध्ये कायम सुख, शांती, समृद्धी नांदते आणि माता लक्ष्मी ही देखील स्थिर राहते. श्री स्वामी समर्थ.